पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2025पर्यंत भारत देश क्षयरोगमुक्त करण्याचे ध्येय ठेवले आहे. क्षयरोग मुक्त भारत करण्याच्या उद्देशाने 100 दिवसीय क्षयरोग मोहीम पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रात राबवली जात आहे. या मोहिमेअंतर्गत पनवेल, जवाहर, तळोजा औद्योगिक वसाहतीमधील कर्मचाऱ्यांचे क्षयरोग चाचण्या करून घेण्याबाबत आयुक्त मंगेश चितळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. क्षयरोगाचे जास्तीत जास्त नवीन रुग्णांना त्वरित उपचाराखाली आणणे, क्षयरुग्णांचा मृत्यूदर कमी करणे, क्षयरोग सहवासियांना क्षयरोग प्रतिबंधक औषधोपचार देणे तसेच मोठ्या प्रमाणावर क्षयरोगाबाबत जनजागृती करणे हा या मोहिमेचा उद्देश आहे. या उद्देशाने या बैठकीमध्ये पनवेल, जवाहर, तळोजा औद्योगिक वसाहतीमधील कर्मचाऱ्यांचे क्षयरोग चाचण्या करून घेण्याबाबत तसेच संदर्भित रुग्णांचे एक्सरे आणि क्षयरोग चाचणी करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल महापालिका कार्यक्षेत्रात 7 डिसेंबरपासून या मोहिमेस सुरुवात झाली आहे. या मोहिमेअंतर्गत संपूर्ण पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील अतिजोखमीच्या भागांचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. या सर्वेक्षणातून अतिजोखमीची संख्या एकत्रित करण्यात येत आहे. या 100 दिवसात जोखीमग्रस्त भागातील संशयितांची तपासणी करून त्यांना प्रतिबंधक औषधोपचार करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी यांनी दिली आहे.